नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ज्या ठिकाणी आपण D M E आरमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फार्मसिस्ट किंवा औषध निर्माता या पदासाठी अर्ज केलेला असेल तर त्या पदासाठी आवश्यक असलेला जो काही तांत्रिकचा सिलेबस आहे तर त्याला अनुसरून आपण या ठिकाणी प्रश्न पाहत आहोत. परीक्षेपर्यंत आपली हे जे तांत्रिक क्वेश्चन्स आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून स्टडी मटेरियल पी डी एफच्या फॉर्मॅटमध्ये ते सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि अशाच पद्धतीचे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल प्रश्न माझ्याकडे उपलब्ध आहेत, जवळपास तीन हजारच्या जवळपास आहेत. सो ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी या क्रमांकावर संपर्क करून द्या. टेक्निकल ऑलमोस्ट इंग्रजीमध्येच आहेत आणि नॉन टेक्निकल मराठी भाषेमध्ये आहेत. ओके, तर पहिला प्रश्न पाहूयात की which schedule of the Drugs and Cosmetic Act जो आहे तो डील्स विथ प्रिस्क्रिप्शन ड्रग्स. म्हणजेच काय, सिम्पल सांगायला गेलं तर ड्रग्स आणि कॉस्मेटिक कायदा किंवा ड्रग्स अँड कॉस्मेटिक ॲक्ट एकोणीसशे चाळीस जो आहे ना, तर त्याच्यामध्ये कोणत्या विभागामध्ये प्रिस्क्रिप्शननेच घेणारी औषधं सांगण्यात आलेली आहेत किंवा डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच घ्यावी लागतात, खरेदी करता येत नाहीत किंवा डॉक्टरचा सल्ला असेल तरच खरेदी करता येतात. तर तशी जी औषधं आहेत त्या औषधांची जी काही लिस्ट आहे ती जवळपास विभाग एच आणि याच्यासोबत अजून एक विभाग आहे विभाग एक्स, या दोन विभागामध्ये अशा औषधांची यादी दिलेली आहे जी तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय म्हणजेच खरेदी वगैरे करता येत नाही. डॉक्टरनी सल्ला दिला तरच ती तुम्हाला औषधं मिळवता येतात. ओके, हे लक्षात ठेवा. आणि याच्या या औषधांच्या लेबलवर आर एक्स असं लिहिलेलं असतं नावाच्या शेवटी म्हणा, तर नोट डाऊन करून घ्या. परत हा कॉस्मेटिक ॲक्ट वगैरे तुम्हाला माहीत असू द्या, एकोणीसशे चाळीसला हा लागू झाला किंवा आहे हा. परत या कायद्यामध्ये वेगवेगळे असे काय छत्तीस विभाग या ठिकाणी आहेत, हेच अशा पद्धतीचे जी एक्स एच ए अशा पद्धतीचे. आता सिंपल सांगायला गेलं तर सी विभागामध्ये जे आहे ते जे काही औषधांचं उत्पादन, त्यानंतर विक्री, त्यानंतर वितरण, हे अशा पद्धतीच्या या बाबींची चर्चा त्याच्यामध्ये आहे. शॉर्टमध्ये लिहितोय, लिहून घ्या. परत सांगायला गेलं शेड्यूल जीमध्ये, जीमध्ये जे आहे ते तुमचे हार्मोनल औषधांची त्या ठिकाणी काय आहे नोंद आहे. Hormonal, okay, hormonal, okay, hormonal वगैरे तर औषधे त्या ठिकाणी आहेत. परत सांगायला गेलं तर याच्यामध्ये फक्त सेक्स हार्मोनची औषधं सोडून जे बाकीची जी काही हार्मोनल औषधे येतात ती सगळी औषधांची लिस्ट जी आहे ती याच्यामध्ये दिलेली आहे. ओके, सो हे नोट डाऊन करून घ्या. ज्याच्यामध्ये एक उदाहरण सांगायला गेलं तर ॲटोनोप्लास्टिक नावाचं जे काही औषधाचं गट आहे त्याच्यामध्ये ते मोडतं. परत शेड्यूल एमध्ये याच कायद्याविषयी जे काही नाव, उत्पत्ती वगैरे, त्याचा अर्थ वगैरे सांगण्यात आलेला आहे. ओके, हे सगळं लिहून घ्या. आणि हे तुम्हाला विश्लेषित स्वरूपात सांगण्याचं कारण एवढंच आहे की वेळ कमी आहे आणि सिलेबस खूप मोठा आहे, त्यामुळे जेवढे जास्त होतील तेवढे जे काही शॉर्टमध्ये तुम्हाला इन डिटेल माहिती सांगतो ती त्वरित लिहून घ्या. ओके, परत what is the role of magnesium stearate in tablet? Okay, जे काही आपले टॅबलेट असतात किंवा गोळ्यामध्ये जे मॅग्नेशियम स्टिरेटचं जे काही कार्य आहे ते काय असतं? तर मुख्यत्वे करून जे काही टॅबलेट त्या ठिकाणी बनवण्यात येतात तर ते बनविणारे जे काही यंत्र असतात त्यांना चिटकू नये म्हणून ते गुळगुळीत असावे किंवा लुब्रिकंट बनविण्यासाठी किंवा गुळगुळीत करण्यासाठी ते त्याच्यामध्ये ॲड असतं किंवा मॅग्नेशियमचं ते मुख्य कार्य त्या ठिकाणी आहे. त्याच्यासोबत हे सुद्धा आहे बरं, बांधणी करणे, परत त्याच्यानंतर एकत्र ठेवणे वगैरे, हे अशा पद्धतीनं ते आहेत. बट मुख्यत्वे करून हे वालच आहे लुब्रिकंट वगैरे. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत सांगायला गेलं तर which phase in clinical trials checks the drugs efficiency? Okay, तर सिम्पल सांगायला गेलं तर क्लिनिकलच्या ज्या काही चाचण्या आहेत एक, दोन, तीन, चार, तर या चाचण्यातला जो काही टप्पा आहे की कोणता टप्पा हा औषधांच्या कार्यक्षमतेची चाचणी करतो. तर जी काही प्रभावी कार्यक्षमता जी आहे ते चेक करण्याचा जो काही फेस असतो तो फेस दुसऱ्या क्रमांकाचा असतो, म्हणजेच ते दुसऱ्या टप्प्यामध्ये ते त्या ठिकाणी चाचणी केली जाते. आता पहिल्या टप्प्यामध्ये काय करतात तर ते सिम्पल सांगायला गेलं तर शरीरावर होणारे परिणाम याबाबत ते काय करतात, या पहिल्या फेसमध्ये ते चाचणी केली जाते. ओके, हे सगळं लिहून घ्या. परत सांगायला गेलं तर हा जो तिसरा फेस आहे याच्यामध्ये सांगायला गेलं तर हे जे आहे ते मानवावर नेमकं हे औषध सुरक्षितता प्रदान करते का, याचे साईड इफेक्ट वगैरे म्हणण्यापेक्षा हे सुरक्षित आहे का, परत प्रभावी औषध आहे का, हे यावर चेक करण्यात येतं. परत हे कार्यक्षमता म्हणजे कितपत कार्य वगैरे करतं ते त्याच्यामध्ये ॲड होतं. परत सांगायला गेलं तर हे चौथ्या फेसमध्ये काय याचे जे काही दीर्घकालीन परिणाम, ओके, म्हणजे तुम्ही जास्त वेळ जर घेत असाल किंवा याचं नंतरून होणारा जो काही दीर्घकालीन परिणाम वगैरे काय आहे याची चर्चा याच्यामध्ये केली जाते. ओके, हां, जर तुम्हाला समजत असेल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. हे सगळे प्रश्न मी इन डिटेल या ठिकाणी सोडून देईन. त्यासोबत फक्त इथंच होणार नाही, परत आमच्या टीमनं एम सी क्यू काढलेले आहेत टेक्निकल आणि नॉन टेक्निकल.
ते वाचलात बऱ्यापैकी तुमचा सिलेबस कव्हर होऊन जाईल. परत इथं ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहेत. सो या क्रमांकावर संपर्क करा. वारंवार वारंवार का सांगतोय? कारण का परीक्षेच्या समोर जर तुम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला तर कव्हर होणार नाही. कारण का अपडेट हमेशा होत राहतात, आम्ही सुद्धा अपडेट करत जाऊ. ते सुद्धा आत्तापासून जर तुम्ही वाचत राहिलात ते तुमच्या डोक्यात बसत जाईल आणि परीक्षेपर्यंत तुमचा बऱ्यापैकी सराव होऊन जाईल. ओके, तर यावर लक्ष द्या सगळ्यांनी. परत सांगायला गेलं तर जे काही आहे ते which type of tablet release the drugs slowly over time. Okay, तर सिम्पल सांगायला गेलं तर खालीलपैकी कोणती गोळी हे औषध जे आहे ते हळूहळू त्या ठिकाणी सोडते? तर ते सांगायला गेलं तर सस्टेन्ड रिलीज रेट टॅबलेट ह्या ज्या प्रकारामध्ये मोडतात ना, त्या सगळ्या ज्या काही आहे ते औषधं त्या ठिकाणी हळूहळू सोडत असतात. ओके, परत अजून सांगायला गेलं तर आता हे जे आहे सबलिंग्वल टॅबलेट वगैरे, तर स्पेशली करून नेमकं काय तुमच्या मेंदूच्या वेदना वगैरे दूर करण्यासाठी ते वापरल्या जातात किंवा हे त्याच्यामध्ये मोडतात मेंदूच्या वेदना वगैरे. परत हे हे जर सांगायला गेलं तर हे पाण्यात वगैरे विरघळणारं औषध असतं बरं, ज्या काही प्रकाराच्या गोळ्या असतात याच्यामध्ये, तर ते पाण्यामध्ये किंवा कोणत्याही घटकामध्ये ते विरघळत असतात सहज, सॉल्युबल म्हणू शकता आपण. परत सांगायला गेलं एंटरिक नावाच्या ज्या काही कोटेड टॅबलेट असतात तर त्या सिम्पली सांगायला गेलं तर त्या पोटातील जे काही ॲसिड असतं ना, पोटातील ॲसिड याच्यामध्ये ते विरघळत नाहीत. कारण का हे जर पोटातल्या ॲसिडमध्ये जर विरघळले किंवा त्याच्यामुळे थोडाही त्यांच्यामध्ये विरघळ विरघळले तर ते त्याचा पुढं जाऊन जे काही इफेक्ट आहे तो कमी होऊ नये म्हणून हे अशा पद्धतीचं एंटरिक कोटेड टॅबलेट असतात, जे तुमच्या पोटातील ॲसिडमध्ये न विरघळता ते पुढं आट आतड्यात वगैरे विरघळतात आणि ज्याचा जो काही त्याचा ज्याच्यासाठी आपण खातोय ती गोळी ती त्याच्यावर जास्तीत जास्त इफेक्ट करते. ओके, म्हणजे स्पेशली करून पोटात न विरघळणाऱ्या टॅबलेट ज्या असतात त्या याच्यामध्ये मोडतात. ओके, हां, परत अजून सांगायला गेलं तर what is the use of atropine नावाची जी काही टॅबलेट आहे तिचा यूज काय आहे? तर या टॅबलेटचा जो काही यूज आहे सिम्पल सांगायला गेलं तर हे कशामध्ये मोडतं रे? तर हे अँटीकोलार्जेनिक याच्यामध्ये मोडणारं ते औषध आहे. ओके, याच्यामध्ये ते मोडतं. हां, काही डाऊट असतील अवश्य मला कळवून द्या. आणि अजून हे जे अँटासिड नावाचं जे आहे ते सिम्पल सांगायला गेलं तर तुमच्या पोटातील ॲसिडचं प्रमाण ते कमी करते. पोटातील ॲसिडचं प्रमाण कमी करण्याचं काम हे औषधं वगैरे करत असतात हे याच्यामध्ये. ओके, तर नोट डाऊन करून घ्या. आता हे जर सांगायला गेलं तर ॲट्रोपिन हे अँटीकोलिनर्जिक याच्यामध्ये किंवा याच्यासाठी वापरतात. तर हे नेमकं काय आहे? तर हे सिम्पल सांगायला गेलं तर जे काही तुमच्या शरीरामध्ये असतं ना, काय म्हणतो आपण त्याला, मज्जासंस्था. ओके, मज्जासंस्था. तर मज्जासंस्थेचा जो काही संदेशवहन करणारा भाग आहे किंवा जो काही न्यूरो ट्रान्समीटर ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यावर तो इफेक्ट करतो. जो काही संदेश त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो न्यूरो ट्रान्समीटर, तर तो संदेश थांबविण्याचं काम हा टॅबलेट करतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हे जे संदेश थांब थांबविण्याचे कामं करणारी जी काही टॅबलेट आहेत ते याच्यामध्ये मोडतात. ओके, सो व्यवस्थित बघा, सिम्पल आणि साध्या भाषेत सांगतोय, इतकं सोपं कुठेही नाही मिळणार, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. परत C N S, C N S म्हणजेच काय, जे काही मज्जासंस्था असते ना त्याला उत्तेजित करणारं औषध वगैरे कोणतं आहे, तर ते सांगायला गेलं तर कॅफिन नावाचं जे आहे ते त्या ठिकाणी आहे, उत्तेजित करतं. ओके, सो हे सगळं लिहून घ्या. परत हे डायझेपाम नावाचं जे आहे ते तुमची चिंता वगैरे कमी करण्याचं काम करतं, हेही लक्षात ठेवा. परत हे पाहायला गेलं अल्प्राझोलॅम नावाचं, हे तुम्हाला सिंपल पद्धतीनं झोप म्हणजेच गुंगी वगैरे येण्यासाठी ते मदत करतं. ओके, आता हे जे तुम्हाला दोन सांगितलेत ते तुम्ही नोट डाऊन करा किंवा खाली कमेंटमध्ये कळवा. परत हा जर पाहायला गेलं तर हा सुद्धा तुम्ही कमेंट करून द्या. परत खालीलपैकी कोणतं औषध एल एल एफ सी म्हणजेच फिटसाठी वापरात येतं, तर हे जर सांगायला गेलं तर फेनिटोइन नावाचं जे काही औषध आहे ते त्या ठिकाणी फिटसाठी वापरलं जातं. याच्यावर वापरणारी खूप सारी औषधं वगैरे आहेत बरं, त्यामुळे एकच नका करू जाऊ, जे काही आहेत ते सगळे करून जा. ओके, हां, कार्बोमाझेपिन नावाचं सुद्धा आहे. हे सगळे औषधं तुम्ही काय करा सिंपल पद्धतीनं नोट डाऊन करून घ्या, काढा. हे फ्लुऑक्सिटीन नावाचं जे आहे ते तुमचं मूड नियंत्रित करण्याचं काम करतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. हे डायऑक्साईड नावाचं जे आहे ते स्वादुपिंडाचा जो काही कर्करोग असतो ना, हं, स्वादुपिंडाचा कर्करोग याच्या उपचारामध्ये ते वापरलं जातं. हे काही औषधं आहेत जे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. परत आता हे जे आपण पाहिले सस्टेन रिलीज टॅबलेट, याच्या लेबलवर एस आर लिहिलेलं जातं. परत हे जे डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनवर दिले जाणारी औषधं आहेत याच्यामध्ये आर एक्स लिहिलं जातं. हे छोटे छोटे कॉन्सेप्ट तुम्हाला नोट डाऊन करून घ्या, फार महत्त्वाचे आहेत बरं. बाकी जे काही महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करत जाईन इथंसुद्धा. आणि जे काही हे व्हिडिओतले तुम्ही प्रश्न बघताय ते आमच्या नोट्समधील प्रश्न आहेत. काही प्रश्न रिसर्च करतो, काही प्रश्न त्यातून काढतो, त्यामुळे कशा पद्धतीचे ते नोट्स आहेत हे कळणं तुम्हाला फार गरजेचं आहे, म्हणून इथं प्रश्न घेतोय. बाकी काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब केलं नसेल कळवा. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.